नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळेजण? एकदम मजेत ना? अनुभवले का, पाहिलं का आम्ही कसं सेटवर धमाल मजा करतो? कसं आहे, रात्रीचं शूटिंग होतं, गाण्याचं शूटिंग होतं आणि मग एक गोष्ट असते की रात्रीचं जर शूटिंग असलं तर बोर खूप होतं, मग मज्जा धमाल सेटवर आली पाहिजे. तुम्ही जर बघितलं ना आम्ही किती धमाल मज्जा करतोय, तुम्ही पण तेवढंच गाण्याला भरभरून प्रेम देतायत ना. काय म्हणताय? हा, जे काय आज तुमच्यामुळं आपले गाणे चालतात मार्केटमध्ये, तुमचा आशीर्वाद असतो सदैव पाठीशी. बाकी सगळी टीम वगैरे सगळं समजून घेते, काही गोष्टी असतात ते सांगत असते, जे करायचे, जे नवीन नवीन वर्कआउट करायचे, जे गाण्यामध्ये आणखीन इम्प्रूव्ह करता येईल. आपलं नवीन गाणं आलं ना राव मार्केटमध्ये, काय बघितलंय का नाही? बघा बघा जावा, नवीन टी सिरीज साठी गाणं आलं ना राव, कसं वाटतंय सांगा गाणं. हा, लवकरच तुमच्या आशीर्वादाने मार्केटमध्ये दहीहंडी दिवशीच रिलीज केलं, पण म्हणलं चला काम चालू होते, मग बोलणं झालं नाही, मग म्हणलं आज खास तुम्हाला सांगावा. तर हे जसे धमाल मस्ती आहे तसे त्या गाण्यामध्ये सुद्धा धमाल मस्ती आहे, त्यामुळं तुम्ही बघितलंच पाहिजे कसं झालंय गाणं, कमेंट करून नक्कीच सांगा. बाकी काय विषय नाही, तुमचा आशीर्वाद सपोर्ट कायमस्वरूपी राहू दे आमच्या पाठीशी. आणि राधा मॅम आम्हीच नाही तर अख्ख्या टीमने भरपूर एन्जॉय मस्ती मजा केली. संध्याकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री म्हणण्यापेक्षा पहाटे सहा वाजेपर्यंत गाणं चालू होतं, पण एकालाही बोर झालं नाही. ही तर खरी कामाची पद्धत असते, बरोबर ना?
<laughs> नहीं मतलब हमने क्या देख लिया.
तू कॉलेज करशील मला?
हो. एकदा स्माइल कर बरं.
स्माइल कर भाई.
छान.
chota pudhari शूट आहे. काय बोलते ताई? छोटा पुढारीला जरा टाइम लागेल.
भांग पाड ग. ए घनचमचा भांग पाड चांगला.
<laughs> नहीं मतलब हमने क्या देख लिया.
येरवडा नको.
नाही नाही, या तुम्ही येरवड्यात बिंदास या, काय प्रॉब्लेम नाही. तुमचं पहिलं शूट येरवड्यातच लावू.
हा लावा
डन.
अरे तिकडे आहेत ना यांचे पप्पा डॉन होते.
येरवडा. काय सांगतेस?
हा.
मला नाही करायचं तुला.
मला नाही आवडलं अजिबात.
हे सगळे मिळून ना घनश्यामची मजा घेतात बिचाऱ्याची.
हो,
नाही घनश्याम नाही.
आमच्या गावाला आहे मी घनश्याम तुझ्या
पण पण
ए घनश्यामला
बाजूनी आहे.
थोडं थोडा कॅमेरा खाली करा, वर जाते.
काहीतरी बोल.
हा
हा, तुमच्या हाईट नुसार का? बरं ठीक.
नाही, तुमच्या आहे.
तुमच्या सोयीनुसार, तुमच्या सोयी.